चपाती कडक होते, चपातीला लेयर्स किंवा पदर सुटत नाहीत, तुला चपातीच करता येत नाही, तुझी चपाती फुगत कशी नाही, हो की नाही? तर अशा सगळ्या तक्रारी आपल्या चपातीच्या बाबतीत आपल्याला ऐकायला मिळतात किंवा आपण स्वतःसुद्धा अनुभवत असतो, बरोबर ना? तर मलासुद्धा अजिबात चपाती येत नव्हती, तर माझासुद्धा अनुभव मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. आणि चार पद्धतीने आपण आपली चपाती कशा पद्धतीने खूप मऊसूत आणि अगदी टम्म फुगणारी बनवू शकतो ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर हाय, हॅलो, नमस्ते, कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्त, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपलंसुद्धा स्वागत आहे. आणि माझं हे व्लॉगिंग चॅनल आहे, माझं डेली रुटीन असेल, baby care, family related videos, Maharashtrian recipe, Maharashtrian culture, तर या रिलेटेड माझे व्हिडिओ तुम्हाला छान छान व्हिडिओज जे आहेत ते बघायला मिळतील. आपल्या चॅनलवर नक्की व्हिजिट करा आणि इतर व्हिडिओसुद्धा नक्की बघा तुम्ही. तर चला आता चपाती जी आहे चार पद्धतीने आपण कशा पद्धतीने बनवायची ते मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर इकडे सगळ्यात आधी आपण चपातीचं पीठ मळून घेत आहोत. तर पीठ मळताना सगळ्यात आधी मीठ तर आपण टाकतोच आणि चपातीचं पीठ जे आहे ते मोस्टली अगदी बारीक दळलेलं असावं आणि ते कितीही दळलेलं असे ना, पण आपण ते चाळूनच घ्यायचं आहे, कारण की बराचसा भुस्सासुद्धा चाळल्यानंतर निघतो आणि जर आपण न चाळता घेतलं तर पीठ जे आहे ते थोडंसं कडक होतं आणि चपातीसुद्धा नंतर आपली कडक होते. त्यामुळे पीठ जे आहे ते नेहमी चाळून घ्या. आणि पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्ट पण नाही ठेवायची आहे आणि जास्त पातळ पण पीठ आपल्याला नाही करायचं आहे. तर पीठ मळून झाल्यानंतर मी 10 ते 15 मिनटं ते मुरायला ठेवलं होतं. जितकं जास्त पीठ जे आहे ते मुरेल तितकं जास्त चपाती जी आहे ती आपली खूप सॉफ्ट होते आणि खूप छान लागते सुद्धा चवीला. तर इकडे पहिली पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तर एक गोळा मी घेतलेला आहे मध्यम आकाराचा, आमच्याकडे मोठ्या चपात्या बनतात. तर ही अगदी साधी सोपी पद्धत आहे. एक छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याला छोटीशी लाटी त्याची लाटलेली आहे मी आणि त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने त्याचे पदर मी पाडून घेत आहे. अगदी मोदक करतो ना त्या पद्धतीनेच. आणि ही एकदम साधी सोपी पद्धत आहे. ज्या नवशिक्या मुली आहेत, पहिल्यांदा चपाती करणार आहेत किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे किंवा ज्यांचं लग्न होणार आहे किंवा मुलंसुद्धा, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप युजफुल अशी ट्रिक आहे तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित ते गोळा जो आहे तो व्यवस्थित गोल करून घेतला आणि पूर्ण गोळा जो आहे तो आपला गोल होतो, त्यामुळे चपातीसुद्धा छान अशी गोल होते. आणि चपाती लाटताना नेहमी ती कडेच्या साईडने लाटायची आहे. कडा ज्या आहेत त्या आपल्या पातळ झाल्या पाहिजे, मधल्या साईडने चपाती जी आहे ती आपली पातळ नाही झाली पाहिजे, नाहीतर चपाती फुगत पण नाही आणि ती व्यवस्थित मऊ पण होत नाही, ती कडक होते. तर बघू शकता अगदी पोळपाट आमचं जेवढा मोठा आहे त्या पद्धतीने मी चपाती आता इकडे लाटून घेतलेली आहे. आणि आता इकडे तवासुद्धा गरम करायला ठेवला होता. तर पहिली चपाती आहे त्यामुळे थोडंसं मी तेल त्याच्यामध्ये लावलं, कारण की चपाती आपली चिटकू नये. आणि चपाती नेहमी भाजताना ती मीडियम फ्लेमवरच आपल्याला भाजायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय किंवा लो नाही ठेवायची. जर आपण हाय ठेवली तर चपाती कडक होते, लो ठेवल्यावर सुद्धा चपाती व्यवस्थित भाजली जात नाही. तर बघू शकता इकडे पहिली चपाती माझी मस्त अशी फुगलेली आहे आणि याला लेयर्ससुद्धा खूप छान येतात, तुम्हाला मी शेवटी दाखवेलच. तर पहिल्या पद्धतीने आपली चपातीसुद्धा अगदी मस्त टम्म अशी फुगलेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत जी आहे ती पण दाखवते, तीसुद्धा अगदी सोपी पद्धत आहे. तर इकडेसुद्धा मी सेम आकार साईजमध्ये पीठ घेतलेलं आहे आणि याला आपण ट्रायंगल शेप देणार आहोत. ते तेल लावून घ्यायचं आहे आणि ट्रायंगल शेपमध्ये आपल्याला नंतर ह्याचा गोल शेप करायचा आहे. जर तुम्ही पहिल्यांदा चपाती शिकत असाल तर तुम्हाला कदाचित राऊंड शेप देणं जमत नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही ट्रायंगल म्हणजे त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा चपाती करू शकतो, त्याला आपण पराठा वगैरे म्हणतो, तर त्याचीसुद्धा चव खूप अप्रतिम लागते. तर बघू शकता इकडे दुसऱ्या पद्धतीने सुद्धा माझी चपाती जी आहे ती बनवून झालेली आहे. तर आता मी भाजून घेत आहे. तर बघू शकता ही चपातीसुद्धा मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आता आपण तिसऱ्या पद्धतीने चपाती कशी बनवायची ती बघूया. ही पद्धतसुद्धा अगदी सोपी आहे. लांब अशी चपाती आपल्याला आधी थोडीशी लाटून घ्यायची आहे आणि 3 साईजमध्ये त्याचे आपल्याला भाग करायचे आहेत, म्हणजे वाट्याप्रमाणे त्याला आपण शेप द्यायचा आहे. तुम्ही इकडे बघू शकता. आणि ही खरंच खूप साधी सोपी पद्धत आहे आणि 2 ते 3 लेयर्स जे आहेत ते चपातीला आतल्या साईडने सुटतात या पद्धतीने जर तुम्ही चपाती केली तर. तर हे जे 3 मी लेयर्स केलेले आहेत तर इकडे मी तेल लावून घेणार आहे आणि हे तीनही लेयर्स आपल्याला एकत्र करायचे आहेत. आणि हे सुद्धा अगदी राऊंड शेपमध्ये तयार होतो याचा गोळा, बघू शकता तुम्ही. आणि लाटायलासुद्धा अगदी सोपी जाते ही आणि खूप 3-4 पदर तरी याला नक्कीच तुटतात आणि खूप मऊसूद आणि सुटसुटीत ही चपाती होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर बघू शकता छान अशी <laughs> गोल माझी चपाती इकडे लाटून झालेली आहे आणि फुगतेसुद्धा खूप मस्त ही चपाती. तर मी सांगितलं की मला चपात्या अजिबात करता येत नव्हत्या, कारण की माझ्या माहेरी मी होती तोपर्यंत आम्ही ज्वारीच्या भाकऱ्याच खाल्लेल्या आहेत. ज्वारीच्या भाकऱ्या मला खूप चांगल्या प्रकारे करता येतात.
तर सासरी आल्यानंतर इकडे सगळेजण चपाती खात होते, पण मला चपाती काही बनवता येत नव्हती. पण हळूहळू मी चपाती बनवायला शिकली. आईंनी मला शिकवलं कशा पद्धतीने करायचं ते. माहेरी माझी आई चपात्या करायची, पण आम्ही कधीतरी चहा चपाती खायची असेल किंवा काही पराठा खायचा असेल तेव्हाच आम्ही चपात्या करायचो. तर <laughs> असं आहे. आणि आपली ही शेवटची पद्धत ही अशा पद्धतीने माझी आई आणि आजी जी आहे ते चपात्या बनवतात. तर एक राऊंड शेपमध्ये आपण एक गोळा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेलाने पूर्ण बुडवून घेतलेला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो असा बंद करून व्यवस्थित गोल करायचा आहे. तर ही सुद्धा पद्धत खूप सोपी आहे आणि याने सुद्धा खूप छान पदर आपल्या चपातीला सुटतात. तर अशा पद्धतीने चारही पद्धती मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही चपाती करू शकता. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने चपात्या केल्या तर नक्कीच <laughs> तुम्हाला जी लोकं नावं ठेवत होतील ते तुमचं कौतुक करतील आणि बोलतील की खरंच तुझी चपाती खूप मऊसूद झालेली आहे, छान लागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या चारही पद्धती नक्कीच आवडल्या असतील आणि मी तुम्हाला पुढे दाखवेलच की सगळ्या चपात्यांना खूप छान असे पदर सुटलेले आहेत आणि सगळ्या चपात्या अगदी मऊसूद झालेल्या आहेत. तर ज्या नवशिक्या मुली आहेत किंवा ज्यांची चपाती फुगत नाही, कडक होते, तर त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरला असेल. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी आपल्या चॅनलवरती माझं डेली रुटीन, फॅमिली व्लॉग, छान छान recipes, Marathi culture, baby care या रिलेटेड माझे व्हिडिओज असतात. त्यामुळे चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि इतर व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ दररोज बघायला आवडत असतील तर दररोज दुपारी 3 वाजता आपल्या चॅनलवरती व्हिडिओ जे आहेत ते मी अपलोड करते. त्यामुळे दररोज व्हिडिओ बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय. श्री स्वामी समर्थ.